राज्यात विधानसभेला महायुतीला प्रचंड बहुमत मिळालं. लोकसभेचा निकाल सगळा फिरला. त्यामुळे विरोधकांनी ईव्हीएमवर आक्षेप घेत शंका व्यक्त केली. या प्रकरणी महाविकास आघाडीच्या पक्षांनी काही ठिकाणी फेरमतमोजणीसाठी अर्ज देखील केले. तर काँग्रेसनं राज्यातील पन्नास जागांवरती मतदानाच्या आधी दोन महिने पन्नास हजार मतदान वाढल्याचा दावा केला. तर काँग्रेसने राज्यातील पन्नास जागांवरती मतदानाच्या आधी दोन महिने पन्नास हजार मतदार वाढल्याचा दावा केला होता. यावरून चांगलंच राजकीय वातावरण पेटलं होतं. काँग्रेसकडून करण्यात आलेल्या या तक्रारीला आता निवडणूक आयोगानं उत्तर दिलंय. प्रत्येक मतदारसंघाबाबत निवडणूक आयोगानं सहासष्ट पानांची माहिती काँग्रेसला पाठवली आहे. तसंच काँग्रेसकडून करण्यात आलेले दावे फेटाळून लावले. आता निवडणूक आयोगानं या सहासष्ट पानी उत्तरामध्ये नेमकं काय म्हटलंय पाहूयात. निवडणूक आयोगानं म्हटलं की राज्यात पन्नास विधानसभा मतदारसंघात जुलै ते नोव्हेंबर या काळात पन्नास हजार मतदार वाढल्याचा काँग्रेसचा दावा तथ्यहीन आहे. असं झालेलं नाही. आम्ही प्रत्येक मतदारसंघाची माहिती पडताळली. जुलै ते नोव्हेंबर पर्यंत पन्नास हजार मतदार वाढले आहेत, पण हे फक्त सहा विधानसभा मतदारसंघामध्ये वाढलं आहे. काँग्रेसने याशिवाय असाही दावा केला की मतदान कमी झाल्यानंतरही ते जास्त दाखवण्यात आलं. वोटर टर्नआउटमध्ये बदल केला जात आहे. याचे पुरावे देताना काँग्रेसने सायंकाळी सहा वाजल्यानंतर वोटर टर्नआउट आणि शेवटी सांगण्यात आलेला आकडा चार ते पाच टक्के जास्त असल्याचा दावा केला. निवडणूक आयोगानं काँग्रेसच्या या दाव्याला सुद्धा उत्तर दिलं. आयोगानं म्हटलं की वोटर टर्नआउटमध्ये बदल अशक्य आहे, कारण उमेदवारांच्या एजंटकडे फॉर्म सतरा सी आहे. यात मतदान संपल्यानंतर टक्केवारीचा आकडा नोंद केला जातो. काँग्रेसला हवं असेल तर त्यांनी तो आकडा पडताळून पाहावा. राज्यात पन्नास विधानसभा मतदारसंघात जुलै ते नोव्हेंबर पर्यंत पन्नास हजार मतदार वाढल्याचा आणि वोटर टर्नआउट असल्याचा आरोप काँग्रेसनं केला. दरम्यान काँग्रेसकडून याआधीही ईव्हीएमवर प्रश्न उपस्थित करण्यात आले होते. त्याला निवडणूक आयोगानं उत्तर दिलं. राज्याच्या मुख्य निवडणूक आयुक्तांनी सांगितलं की राज्यात सर्व दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात एक हजार चारशे चाळीस व्हीव्हीपॅटच्या चिठ्ठ्या पडताळल्या. EVM आणि व्हीव्हीपॅटच्या चिठ्ठ्यांमध्ये कोणताच बदल आढळला नसल्याचं निवडणूक आयोगानं स्पष्टपणे सांगितलंय. त्यामुळे आता काँग्रेस काय भूमिका घेणार हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.